दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील वातावरण देखील तापलं असून आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा देण्यात आला यावेळी तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्यासह स्वामी स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आज त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते अॅडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या रायगड निवासस्थानी पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना आपला पाठिंबा जाहीर केला सध्या सर्व भारतभर लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि दिंडोरी मतदारसंघामधनं भास्करराव भगरे हे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातनं आज आपल्यासोबत या ठिकाणी आमचे सहकारी आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी सदस्य महेंद्रजी पगारे व त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते आणि आमचे शहर अध्यक्ष योगेशजी सोनवणे उपस्थित आहेत महेंद्र भाऊना आमची विनंती आहे की आपण या बाबतीमधला आपला खुलासा आज या ठिकाणी करावा स्वामीवाडी रिपब्लिकन पक्षाचे महाविकास आघाडीबरोबर युती आहे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील आम्ही आदरणीय भास्करराव सर भगरे सर यांना आम्ही आज जाहीरित्या पाठिंबा देऊन त्यांच्या प्रचारात सहभागी होत आहोत राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय माणीभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आज जाहीरित्या आघाडी करून येणाऱ्या विधानसभेला पंचायत समिती जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये आमचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष राष्ट्रवादीबरोबर हा निवडणूक उतरेल महत्वाचा सांगायचं म्हणजे हेच की ज्या भाजपच्या काळात जे दलितांवर अन्य अत्याचार झाले मणिपूरसारखं प्रकरण घडलं आणि दिवसा ढवळ्या नंतर मंत्र भारतीय संविधानाला आग लावली गेली त्यांचे वरिष्ठ मोठमोठे मुट नेते म्हणतात की आम्ही भारतीय संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही स्वायमानी रिपब्लिकन पक्षाने देखील के संकल्प केलेला आहे एवढ्याच्या ह्या मुक्तिभूमीतून भाजपला मुक्त केल्याशिवाय राहणार नाही हा आमचा संकल्प आहे